नमस्कार, Swatis kitchen marathi सर्वांचं स्वागत. आज आपण मटण पाया सूपची रेसिपी पाहतोय. ही अतिशय बहुगुणी पौष्टिक अशी रेसिपी असून ही शक्यतो हिवाळ्याच्या दिवसात जास्तीत जास्त प्रमाणात केली जाते. तर ज्यांना सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखीचा त्रास आहे किंवा ज्यांना कमजोरी आहे अशा लोकांना हे सूप पिलेलं खूप चांगलं असतं, कारण कॅल्शियम याने वाढलं जातं. किंवा ज्यांचा हाड फ्रॅक्चर झालं आहे अशा पेशंटलासुद्धा डॉक्टर लोक हे सूप पिण्याचा सल्ला देतात. तर माझी एक रिक्वेस्ट आहे, जे लोक शुद्ध शाकाहारी आहेत त्यांनी ही रेसिपी नाही पाहिली तरी चालेल. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. इथे मी बकऱ्याचे 4 पाय मटन शॉपमधून कट करून स्वच्छ धुवून आणलेले आहेत. याच्यावरचे जे केस असतात ते देखील ते लोक जाळून मग कट करून आपल्याला देतात. घरी करण्याचा प्रयत्न केला तर खूप उग्र वास येतो, त्यामुळं हे शक्यतो टाळलेलंच बरं. तर हे आता आपल्याला घरी स्वच्छ कसे करायचे ते आपण पाहूया. आता याला स्वच्छ करण्यासाठी मी इथे 2-3 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही मैद्याचा सुद्धा वापर करू शकता. त्यासोबत 1 चमचाभर यामध्ये आपल्याला मीठसुद्धा वापरायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला याला कोरडंच असताना व्यवस्थित चोळून चोळून घ्यायचं आहे. प्रत्येक पीस चोळायचा आहे, याने याचा उग्र वाससुद्धा निघून जातो आणि यावरचे बारीक केस किंवा काही कचरा असेल तो सुद्धा साफ होतो. आता हे चांगलं चोळून झालं की याला कोमट पाणी टाकून आपल्याला स्वच्छ करायचं आहे. तर हलकं कोमट पाणी जर घेतलं तर याचा वास कमी होण्यासाठी मदत होते. आता आपल्याला व्यवस्थित हाताने याचं चोळून चोळून याचा पीठ किंवा याचा जो कचरा आहे तो काढून टाकायचा आहे आणि हे जे पाणी आहे ते सुद्धा फेकून द्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने 2 ते 3 वेळा असं स्वच्छ पाणी दिसेपर्यंत आपल्याला हे पीसेस धुवून घ्यायचे आहेत. तर आता यापुढची तयारी करायची. सर्व पाणी काढल्यानंतर याला मुरवत ठेवण्यासाठी आपण 0.75 चमचा हळद आणि 2 चमचे जाडं मीठ वापरलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीचं मोठं मीठ वापरलं तर चव देखील खूप छान येते. हळद मीठ व्यवस्थित याला लावून घ्यायचं आहे आणि मुरवत ठेवायचं आहे. तर याला झाकण ठेवून पुढची तयारी आपल्याला करायची आहे. तर शक्यतो हे मी कुकरमध्येच करते कारण वेळ वाचतो. तर फक्त 1 छोटा चमचा तूप मी यामध्ये वापरलेला आहे, तेलसुद्धा वापरू शकता. आणि फ्लेवरसाठी काही खडे मसाले घेतले, त्यामध्ये 2 तमालपत्र, 1.5 इंच दालचिनी, 1 मसाला वेलची, 1 चक्री फूल घेतले आणि खूप छान सुगंध येतो, आणि 3 ते 4 लवंग घेतलेले आहेत, 6-7 काळे मिरे घेतलेले आहेत आणि 3 हिरवी वेलची घेतलेली आहे. आता सर्वात आधी मी तूप गरम झालं की यामध्ये सर्वच खडे मसाले एकत्र टाकलेले आहेत. आता हे मसाले 5 ते 6 सेकंदापर्यंत चांगले परतून घ्यायचे आणि लगेचच 2 मोठे कांदे बारीक चिरून यामध्ये परतून घ्यायचे.
हे पाय जर पातेल्यात शिजवायला गेलं तर मंद आचेवरती आपल्याला 1.5 ते 2 तास लागू शकतात, म्हणून कुकरचा वापर मी इथे केलेला आहे. तर सर्वात आधी हे पण लक्षात ठेवा, कांदा अगदी कच्चाच आहे तोपर्यंत मी इथे पोहे खाण्याचा चमचा जो असतो ते 1.5 चमचा इथे मी आलं लसूणची पेस्ट वापरली आहे. कांदा परतायच्या आधीच आलं लसूण पेस्ट आपण त्यात परतायची आहे, कारण आपण तेल कमी वापरले, खाली लागू शकतं, कारण पाय जे आहेत त्याला स्वतःचं असं तेल सुटतं, त्यामुळे आपण तूप कमी वापरलंय. आता हे पहा, बारीक गॅसवरतीच मी इथे कांदा अगदी सोनेरी केलेला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला चव आणखीन वाढवण्यासाठी 2 चमचे एवढं मी आंबट दही वापरते. कोणतंही दही वापरू शकता, कारण जर हे सूप आपण नुसतंच पिणार असेल तर दह्यामुळे याला छान असा फ्लेवर येतो, चव याची आणखीन वाढते. तर हे पहा, आपला कांदा छान परतून तयार झालेला आहे. आता लगेचच यामध्ये आपल्याला मॅरिनेट केलेले जे पाय आहेत ते यामध्ये टाकायचे आहेत. तर त्याचसोबत आपल्याला थोडी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा वापरून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने याचा उग्र वास जाईपर्यंत अगदी 5 ते 7 मिनिटापर्यंत याला बारीक गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे आधी, त्याशिवाय आपल्याला यात पाणी ओतायचं नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये पाण्याचा वापर ज्यावेळेस आपण करतो तेव्हा अगदी गरम पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. कडक पाणी करून मी इथे पाणी ओतलेलं आहे. तर तुमचा कुकरची साईज केवढी आहे किंवा तुम्हाला केवढं क्वांटिटीमध्ये सूप बनवायचं आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी वापरायचं आहे. आता हे फिक्कं न ठेवता अगदीच यामध्ये थोड्याशा मिरच्या, 5 ते 6 मिरच्या मी मधून चिरून यामध्ये टाकते, याने पण थोडासा तिखटपणा येतो. आणखीन थोडंसं मीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि 1 चमचा धनेपूड टाकलेली आहे. एवढेच मसाले यामध्ये वापरलेले आहेत. आता सर्व जिन्नस सगळे मिक्स करायचे आहेत आणि याचं झाकण आपण बंद करायचं आहे. त्यापूर्वी थोडीशी कोथिंबीर आणखीन मी यामध्ये टाकलेली आहे. आता झाकण बंद करून तुम्ही जर डायरेक्ट शिट्ट्या करणार असेल तर 7 ते 8 शिट्ट्या कराव्या किंवा 1 शिट्टी करायची आणि बारीक गॅसवरती 30 ते 35 मिनिटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर मी फक्त 1 शिट्टी करून 35 मिनिटापर्यंत याला मी शिजवून घेतलेलं आहे. आता कुकरची पूर्ण हवा जाईपर्यंत आपल्याला याला उघडायचं नाहीये. आता पूर्ण हवा आहे, प्रेशर यातलं गेल्यानंतर मी याला उघडलेलं आहे. तर आपण फक्त इथे हे पीसेस आहेत ते व्यवस्थित शिजलेत की नाही ते चेक करूया. तर इथे पहा, तर अशा पद्धतीने चमच्यानी वेगळं केलेलं असता हाडापासून मांस अगदी सहजपणे वेगळं झालं, याचा अर्थ आपलं सूप शिजलेलं आहे, पाया शिजलेले आहेत. आता हे सर्व करायचे. आता फक्त इथे एकच काळजी घ्यायची आहे, कुकरमध्ये पाण्याचा वापर करताना कुकरमधून खूप जास्त ते पाणी बाहेर सांडू नये याची सुद्धा काळजी घ्यायला हवी किंवा मोठ्या कुकरचा वापर करावा. तर अतिशय पौष्टिक असं पाया सूप आपलं तयार झालेलं आहे. यंदाच्या हिवाळ्यामध्ये नक्कीच घरी तुम्ही हे ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.